नॉलेज प्लॅनेटचे सीईओ विलास जगताप यांनीही उदाहरणांसह अमूल्य मार्गदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली. पाहुयात काय म्हणाले विलास जगताप.
तुम्हाला काय करायचंय फ्युचरमध्ये ह्याचं खूप महत्व आहे. कते सरांनी तुमच्या पुढे आत्ता म्हणजे माझ्या मते तुमच्या पुढे एक वेगळ्या प्रकारचा अजेंडा, मेन्यू ठेवला. मेन्यू ऑफ अपॉर्च्युनिटी आपण त्याला म्हणूया. म्हणजे ह्या सगळ्या एज्युकेशनल अपॉर्च्युनिटीज आहेत. मेन्यू ऑफ अपॉर्च्युनिटी ठेवला. माझ्याकडे सुद्धा मी एक वेगळ्या प्रकारचं प्रेझेंटेशन घेऊन आलो होतो, परंतु मला आता तुमच्याशी वेगळ्या प्रकारे डायलॉग करायची इच्छा झालेली आहे. So I am not going to go back to my presentation, but I would like to have a dialogue with you because that dialogue is very important. The moment you get an opportunity, the moment you see the ocean of opportunity, the moment you see the menu of opportunity, how to select, how to select a career which is going to be with you till you are the, till the end of your life. तुम्ही जे करिअर सिलेक्ट करणार आहात ते करिअर तुमच्या बरोबर आयुष्यभर राहणार आहे. हे मला मी माझ्या विद्यार्थ्यांशी जरा संवाद साधतो तेव्हा त्यांना सांगतो की तुमचं करिअर करताय तुम्ही, ते कॅरियर करू नका. Career should not carry you. You must define, develop, design your own career. आणि ते करि असा विचार जेव्हा तुम्ही तुमच्या करिअरमध्ये आणता तेव्हा तुम्ही एक स्टेप पुढे गेलेली असता. तुम्ही दहावी झालात, आता बारावी होणार आहात. बारावी झाल्यानंतर तुमच्या पुढे करिअरचे ऑप्शन्स येतील, पण बारावी झाल्यानंतर तुम्ही विचार करू नयेत, तो दहावीलाच असताना तो विचार व्हावा. तीच कल्पना घेऊन हा फोरम आयोजित केलेला आहे. दहावी ते बारावी ही जी दोन वर्ष आहेत, अकरावी आणि बारावीची जी दोन वर्षे आहेत, ह्या दोन वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या करिअरच्या विषयी कम्प्लीट रोडमॅप तुमच्याकडे तयार पाहिजे. आणि आज किती पालक आले, जरा पालकांनी हात वरती करावा, किती पालक आलेले आहेत? Very good, I am really happy की तुम्ही पालक आहात आणि पालकांच्या पालकांच्या समवेत विद्यार्थी आलेले आहेत. पुण्यामध्ये ही संख्या उलटी असते, हे विद्यार्थी कमी असतात आणि पालक जास्त असतात. कारण काय की पुण्यामधल्या पालकांना आपल्या पाल्याने काय करावं ह्याची चिंता सतत असते. कारण सांगितलं तुम्हाला की कॉम्पिटिशन इतकी हाय झालेली आहे की The parents are driving their kids for certain career. They are forcing them, they are driving them. आणि जेव्हा पालक एका प्रकारे विचार करून मुलांपर्यंत येतात तेव्हा त्या मुलाचं करिअर घडतं, नाही घडत असं नाही, चांगलंही घडतं, पण तेव्हा कधी कधी सेटबॅक येऊ शकतात. कथे सरांनी खूप चांगल्या प्रकारे सेटबॅकच्या विषयी सांगितलं. त्याच्या आधी आपल्याकडे जे एपीआय आले होते त्यांनीही सांगितलं की कशा प्रकारची समाजाची स्थिती आहे. मला तुम्हाला एक वेगळ्या विश्वामध्ये घेऊन जायचंय की तुम्ही करिअर निवडा, ते करिअर तुम्हाला पुढच्या सहा वर्षामध्ये that career will transform you from an ordinary tenth standard pass student into a certain position. For example, you may be a mechanical engineer after six years. You may be a M B B S doctor after six or seven years. So that career is going to transfer you within the span of six to seven months, seven years. And that those seven years are going to bring a difference in your personality. So what is my personality? मी काय आहे, माझं व्यक्तिमत्व काय आहे, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये जे बदल घडणार आहेत ते बदल मी माझं व्यक्तिमत्व कसं स्वीकारणार आहे याचा पहिला विचार करा. आणि तो विचार करत असताना career within India and career outside India याचाही विचार करा. नारायणगावच्या मुलाने फक्त पुण्या मुंबईमध्ये जाऊनच शिकायला पाहिजे का? काय गरज नाहीये. नारायणगावच्या मुलाने, एखाद्या मुलाने, आज मला माहित नाही, कदाचित नारायणगावची काही मुलं आता परदेशी शिकत सुद्धा असतील, शिकत असतील आणि असायला पाहिजेत, पण परदेशामध्ये जाऊन सुद्धा शिक्षणाचे ऑप्शन्स त्यांना घेता यायला पाहिजेत. प्रत्येक माणसामध्ये एक डिव्हाइन अंश असतो, देवाचं एक काहीतरी अंश असतो, ती एक्सप्रेस करा. स्वामी सांगतात तुम्हाला की express the divinity within you. आणि ती डिव्हिनिटी जी असते ना, ती डिव्हिनिटी तुमच्यामधून बाहेर येण्यासाठी तुम्हाला पॅशनच असावी लागते. युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये तुम्हाला जॉब करायचा असेल तर हा पहिला कानमंत्र मी तुम्हाला देतो, you have to be responsible for your own work. The moment you take the responsibility, the moment you say yes, मला जे मार्क मिळालेले आहेत ते मी अभ्यास केल्याप्रमाणे मिळालेले आहेत, ह्याच्यामध्ये आई वडिलांचा काही भाग नाही. इनफॅक्ट त्यांनी मला प्रोत्साहन दिलं होतं, माझ्या शिक्षकांनी मला प्रोत्साहन दिलं होतं, पण it is my responsibility to accept that one. The moment you accept that responsibility, the moment you accept that, you are turning yourself or transforming yourself from a child or a kid or youngster into the adulthood. The moment you understand की माझी रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, त्यावेळेला तुम्ही एक वेगळ्या विश्वामध्ये गेलेले असतात. So my purpose of being here is to convert you from a youth of sixteen or seventeen, young teens मध्ये तुम्ही आहात, to a person who will behave, who will take responsibility and who will perform. My, my friend, there is nothing like without performance. You have to perform wherever you go, wherever you. मी तुम्हाला जर युरोपमध्ये जाऊन नुसतं एज्युकेशन नाही तर तुम्हाला जर जॉब करायचा असेल, which is possible, exchange possible आहे, स्किल तुमच्याकडे जर असतील, if you are expert in your field, they will be coming back to you again and again. For for that you have to communicate well. कते सरांनी सांगितलं की you have to communication skills. माझ्याकडे जे काही whatever little knowledge I am having, I must be in a position to communicate. And that communication should be based on my knowledge. Shivaji महाराजांच्या जन्माच्या ऑफिस आहे, पण शिवाजी महाराज पन्नास वर्ष जगलेत फक्त, पण त्यांनी भूमिका बदलली, महाराष्ट्राची नाही तर भारताची भूमिका बदलली. अशा प्रकारच्या भूमीमध्ये तुम्ही ज्या ज्या देशामध्ये आहात, आपले संत होऊन गेले. संत ज्ञानेश्वर फक्त एकवीस वर्ष जगले. तुम्ही जगलं किती हे महत्वाचं नाही, तुम्ही जगलं कसं हे महत्वाचं आहे. आणि जे शिक्षण, स्वामी म्हणतात की जे शिक्षण तुम्हाला जगायला शिकवतं, जे शिक्षण तुम्हाला स्वतःच्या पायावर शिकवा उभं राहायला शिकवतं, ते खरं शिक्षण. We want that education by which one can stand on his own feet. आणि माझं तुम्हाला अपील आहे, it is my humble request and humble appeal to all the youngsters and the parents also की जे आलेले आहे, की तुम्हाला तुमच्या पाल्याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदला. त्याला ह्या फुलपाखराच्या दिवसामध्ये त्याला हर्ट करू नका. आणि त्याचबरोबर मला सर्व यंग यंग फ्रेंडला सांगायचं की हे फुलपाखराचे दिवस आहेत, ह्या दिवसांना जपा आणि जेवढे फुलवता येतील. फुलपाखराचं जसं आयुष्य जसं कमी असतं ना, तसं ह्या दिवसांचंही आयुष्य कमी असतं. तुम्ही तुमच्याकडची जी चेतना आहे, तुमच्याकडचा जो इन्थुझियाझम आहे, तुमच्याकडची जी एनर्जी आहे ती कमी होऊन देऊ नका अभ्यासाच्या बर्डनाने. इनफॅक्ट तुमच्याकडची जी आंतरिक ऊर्जा जी आहे त्याच्या त्या ऊर्जेतून तुम्ही अभ्यास करा, त्या ऊर्जेतून तुम्ही समाजाकडे पहा आणि त्याच वेळेला तुमच्यामध्ये मोठा बदल होईल. And the way you will think you will will become. तुम्ही जसा विचार कराल तसेच तुम्ही घडणार आहात. बराक ओबामा जेव्हा प्रेसिडेंट झाले तेव्हा बराक ओबामाने खूप छान मंत्र दिला होता प्रेसिडेंटशिप होण्यासाठी, येस we can. त्याच्या आधीचा जो येस we can he Barack ओबामांची एक स्लोगन होती, स्लोगन होती आणि ती स्लोगन भारतीय मुलाने डिझाईन केलेली होती. तो या तो जो यंग होता, थर्टी थ्री इयर्सचा होता, त्यांनी ही स्लोगन बराक ओबामाला भारतीय मुलाने दिलेली होती. तो पहिल्या प्रथम तो म्हणत होता येस I can, अशी ती स्लोगन होती. तर त्या स्लोगनमध्ये म्हणजे बराकची ओबामांचे फॉरवर्ड, पण त्या स्लोगनमध्ये त्यांनी बदल केला आणि तो म्हटला if you want to become a leader Yes, I can is not important. If you want to include everybody, then yes we can. हा ॲटिट्यूड चेंज आहे. मी जेव्हा आय वरनं you we मध्ये जातो तेव्हा मी लीडर होतो. जेव्हा मी आय मध्ये असतो तेव्हा मी फॉलोअर असतो, I I am receiver असतो, I am giver नसतो. If you want to be a leader, giver and a complete person, you have to think we. Yes, we can. And with you, yes, we can. Thank you very much.